नमस्कार मित्रांनो, मी विलास शिरसाट डिजिटल मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आता नुकतीच महिलांसाठी मुख्यमंत्री यांनी माझी बहीण लाडकी योजना ही योजना लॉन्च केली आहे. या योजनेत आता खूप काही बदल करण्यात आलेले आहेत. आता नेमके GRमध्ये कोणत्या प्रकारचे बदल करण्यात आले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला असे खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, टाईमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया नेमकं माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत कागदपत्रामध्ये काय बदल करण्यात आला. सुरू करूया व्हिडिओला.
Audio Jungle. Audio Jungle.
तर मित्रांनो, बघूया नेमकं GRमध्ये कोणत्या प्रकारचे बदल करण्यात आले आहेत. तर या ठिकाणी सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत देखील 1 जुलै 2024पर्यंत तर 15 जुलैपर्यंतच देण्यात आलेली होती. आता ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, यात मर्यादित सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात आली असून ती 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिला अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ हा त्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा अट दिली होती की तुम्ही 1 जुलैपासून अर्ज करून 15 जुलैपर्यंत ऑनलाईन करू शकता, परंतु आता ऑनलाईन अर्जाची मुदत देखील 2 महिन्याची वाढवण्यात आलेली असून ती 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि तुमचा जर अर्ज हा 31 ऑगस्टपर्यंत सबमिट झाला तर तुम्हाला GR ज्या दिवशी डिक्लेअर केला गेला 1 जुलैपासून त्या महिन्याचे देखील 1500 आणि ऑगस्टचे देखील 1500 असे 3000 महिलेच्या खात्यात हे वितरित करण्यात येणार आहेत. तर त्या ठिकाणी ही पहिली अट. 2 नंबरला बघा, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. म्हणजेच डोमासाईल हे कागदपत्र महत्त्वाचं या ठिकाणी करण्यात आले होते, परंतु आता डोमासाईल रद्द करण्यात आलेलं आहे. खूप महिलांना प्रॉब्लेम येत होते, कोणाचा जन्मदाखला, कोणाला LCचा प्रॉब्लेम येत होता, म्हणून त्या ठिकाणी त्यांना डोमासाईलसाठी अर्ज करता येत नव्हता. तर ही अट शासनाने रद्द करून आता तुम्ही तुमच्याकडे जर डोमासाईल नसेल तर लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षे पूर्वीचा पुरावा म्हणजेच रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळेत सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी तुम्ही कुठलेही एक या ठिकाणी ऑनलाईन अपलोड करू शकता. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात.
तर 3 नंबरची बघा अट, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. पूर्वीचा GR जो काढला होता त्याच्यामध्ये 5 एकरच्या आत असलेले शेती असलेले महिलाच या ठिकाणी अर्ज करू शकत होती. आता शेतीची अट देखील वगळण्यात आलेली आहे. तर सर्व महिलांना या ठिकाणी खूप आनंदाची बातमी देखील आहे. सदर चौथ्या नंबरला बघा, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट देखील वाढवण्यात आलेला आहे. 21 ते 60 वर्ष वयोगटऐवजी आता 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. बघा, मागच्या वेळेस यांनी म्हटलं होतं 21 ते 60 वर्षापर्यंत महिला ही अर्ज करू शकणार होती, परंतु आता 5 वर्षाची देखील त्यांनी वाढ दिलेली आहे. 65पर्यंत महिला या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे मित्रांनो. त्यानंतर 5व्या नंबरला परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळेत सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. मागच्या वेळेस त्यांनी म्हटलं होतं GRमध्ये तर तुम्ही फक्त महाराष्ट्रात असणाऱ्या महिलाच या ठिकाणी अर्ज करू शकणार होत्या. ज्यांचा परप्रांतात जर जन्म झाला असेल त्या महिलांना या ठिकाणी अर्ज करता येणार नव्हता, परंतु आता ती अट देखील काढण्यात आली आहे. जर तुम्ही महाराष्ट्र राज्यात असलेल्या पुरुषांबरोबर जर लग्न केलं असेल तर त्या महिलांना त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी जोडावं लागेल आणि त्या महिलांना देखील 1500 रुपयाचा लाभ हा या शासनाकडून देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर 2.5 लाखांपर्यंत उत्पन्न उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाचे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल उपलब्ध असेल अशा लाभार्थी महिलांना या ठिकाणी उत्पन्न दाखला ची सूट देण्यात आलेली आहे. आता फक्त ज्यांच्याकडे व्हाईट रेशन कार्ड असेल त्यांनाच 2.5 लाखापर्यंत उत्पन्न दाखला ह्या जोडावा लागणार आहे. 7व्या नंबरला बघा, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच पूर्वी फक्त एका रेशन कार्डला एकच महिलेला लाभ देण्यात असं म्हटलं होतं, परंतु आता जर एक अविवाहित महिला म्हणजे एखादी मुलगी असेल 21 वर्षाची तर त्या महिलेला आणि त्या स्त्रीला देखील या ठिकाणी अर्ज करता येणार आहे आणि एका फॅमिलीमध्ये एका रेशन कार्डमधून त्या महिलेला देखील या योजनेत लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्कीच तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.